तवा वाया चाललाय.
हा माझा मोठा भाचा, हा 2 नंबर भाचा, हा 3 नंबर भाचा.
त्याचं लग्न करायचंय. मुलगी कुठली असली तर कमेंट्स मध्ये सांगून द्या.
हा.
हा बोल बोल.
बोल बोल, हा बोल दीपेश बोल.
बो मुलगी असेल ते सांगा.
सत्यनारायण पूजा झाली आमची सकाळी आणि दुपारची पंगत झाली, भजन झालं आणि
मुलगी असेल ते सांगा, पोरगा चांगला आहे, शिक्षित आहे, दोन डोळे
निर्व्यसनी आहे.
आता संध्याकाळची पंगत आमची.
दोन पाय आहेत, दोन हात आहेत. दोन पाय आहेत, दोन डोळे आहेत, दोन हात आहेत.
पोरगा निर्व्यसनी आहे आणि
पुढे जरा व्हाईट केस हायलाइट केले शेंड्याला.
हा.
दुपारी उशीर झाला गुड्डी,
एका वर्कशॉपमध्ये मॅनेजर आहे.
एका वर्कशॉपमध्ये मॅनेजर आहे.
दुपारी उशीर झाला त्याच्यामुळे मला व्हिडिओ काढता नाही आली.
फोर व्हीलरच्या गॅरेजमध्ये मॅनेजरचं काम करतो.
गॅरेज नाही बोलतो, वर्कशॉप बोलतो, स्टेटस वाढवतो.
दुपारची पंगत.
हा, मॅनेजर आहे तो तिथे.
नॉनसेन्स.
मॅनेजर आहे आणि
मग
सगळ्या गाड्या उलट्या पालट्या करतो. आणि उरावर घेतो. एक गप.
सगळ्या गाड्या उरावर घेत.
एक गप पाणी पे.
एक वहिनीला हसायला लागतं भरपूर.
मोठ्याला हसायला नाही लागत.
इकडे बघा, मी पण नाही नाही
मोठा आहे.
ताई, जसं तो दुसरा कुकर आहे ना डाळ.
मी पण पुरणपोळी करत होते, पण मी जरा व्हिडिओ काढायला आले.
आज सकाळचा आहे दुसरा कुकर पण आहे भाताचा.
ही बहीण
आता घातलेला आणि आता
अरे हे पकड ना फार.
कुकर
विनबाई
तुझा डबा आण, डबा. हा, ते गरम आहे.
चांगल्या तुपामध्ये शेकवत आहेत आपल्या पुरणपोळ्या.
वाटाणा पण आहे उद्या.
नाही जर घे.
लहान होती. पोरं होती आणि विहीर करून
नाही जरा इकडं पण आहे ना.
डाळ दे. डाळ दे.
थांब, तिला घेऊ दे.
थांबा, थांब थांब.
झाली ती व्हायरल.
थांब कुठे कुठे घाई नको करूस. तुला आधी वाटाण्याची भाजी घे, डाळ घे जरा. असं सुका काय खातोस?
आता तू घेऊ काय आता?
वाटाण्याची भाजी देऊ काय?
नको.
नाही, इकडे घ्या.
नको कशा.
सकाळी पण वाटायला
मग आता दुसरा तुला भाजी सकाळ
सकाळचीच भाजी ती राज.
आज पाहिजे
ठेव.
वाटाणा उडून जाईल.
फायरिंग आहे आज रात्री सगळ्यांच्या फायरिंग चालू.
नाही, ते दिलेली केळी सर्व खालीस का?
आमची संध्याकाळची पंगत ही गरम गरम पुरणपोळ्या.
आता जर केळी कमी करू नको कुणी.
आणि गप गप ते कुठे गेला?
वास्तुशांती झाली, सत्यनारायण झाला.
ए
आमचा नवीन घर हा.
आता उचलाल फोन. आता उचला फोन, कुणीतरी माय उचला हो.
माई.
माझ्या पर्समध्ये.
दोघं बहिणी भाऊ लागलेत.
काय बनवता रे तुम्ही?
चिल्ली.
राज स्पेशल चिल्ली.
अहो, काय बरोबर आहे आपली.
बेबीकॉर्न चिल्ली बनवत आहेत दोघं जण.
मंचुरियन आणि plus baby corn chilli mix.
Manchurian आणि बेबीकॉर्न चिल्ली. नवीन कुक आलेले आहेत राज सावंत.
3.5चा दिलाय 7 तारखेला.
आता बनवल्यावर भेटू डायरेक्ट.
आधीचे ते उद्या संध्याकाळी घरी जरा श्रावण.
पाहुण्याला काम करायला लावतोय बाई.
कोकणी आया मस्त चिल्ली बनवले. चिल्ली तयार आहे.
दीपेश, दीपेश. हा.
ते टोपे.
दीपेशकडेच द्या.
अरे यार, जानू, ए जानू.
दोन घेते गावाला.
काय झालं तिला?
नाराज झाली. नाराज.
तुम्ही नुसते नाराज व्हा, तुमच्या तोंडातून काय फुटतच नाही.
जानू.
त्या दोन टाका, या दोन नेते गावाला.
नाही ना.
ने.
गोल काय करून टाकले रे.
उपर नाही का?